Allahabad म्हणजेच प्रयागराज हे स्थळ आमच्या मार्गात पडत होते. ऐतिहासिक कॅथेड्रल चर्च तसेच भारताचे प्रथम प्रधानमंत्री जवाहरलाल नेहरू यांचे निवासस्थान, जे आता आनंद भवन संग्रहालय म्हणून प्रसिद्ध आहे, ते बघायला तसेच इथे प्रसिद्ध असलेला त्रिवेणी संगम व अकबर किल्ला बघणे होईल म्हणून इथे येणे झाले. इथे म्हणजे आम्ही आता यूपीमधील प्रयागराज या शहरात आहोत. प्राचीन काळी या शहराचे Prayag असे नाव होते. मोघल साम्राज्यात सम्राट अकबराने 1583 मध्ये यमुना तीरी प्रशस्त प्रदीर्घ असा कमालीचा मजबूत किल्ला बांधला व आपल्या सत्तेच्या जोरावर अल्लाचे शहर म्हणून या शहराचे Ilahabad असे नामकरण केले. यूपी, बिहार या राज्यात छठ पूजा हा मोठा उत्सव असतो. तो नुकताच संपला होता. प्राचीन काळी युवान चॉंग यांनी उल्लेख केल्याप्रमाणे ही बौद्धकालीन Prayag नगरी होती. येथील नदी संगमावर बौद्धांचा मोठा महादान उत्सव व्हायचा. त्याच उत्सवाची जागा पुढे कुंभमेळ्याने घेतली. त्या कामी अकबराचेही काही सहाय्य लाभले असावे, म्हणूनच त्याच्याप्रती कृतज्ञ होण्यासाठी संबंधितांनी आपल्या धर्मग्रंथामध्ये अकबराचे कौतुक केले असावे. तर ते असो. तर आता वर्तमानात त्याच्या अगदी उलट अकबरांनी दिलेले Ilahabad हे नाव बदलून प्राचीन Prayag या नावाला अनुसरून प्रयागराज नाव देण्यात आले. नुसत्याच एकीव माहितीने प्रभावित होण्यात खरंच काही मजा नसते. माणसाला प्रत्यक्षातले अनुभव काही वेगळ्याच बाबींचे दर्शन घडवित असतात. वस्तुतः प्रयागराजचा प्रसिद्ध असलेला त्रिवेणी संगम हा गंगा आणि यमुना या दोनच नद्यांचा संगम आहे. मान्यतेलाच महत्त्व देत धार्मिक लोक इथे तीन नद्या आहे असे मानतात. तिसरी सरस्वती नदी ही अदृश्य आहे व ती पुण्यवानांनाच दिसते अशी त्यांची दृढ श्रद्धा असते. म्हणून इथे त्रिवेणी संगम असल्याचा ते कायम प्रसार प्रचार करत असतात. परंतु वेणी शब्दाचा अर्थ नदी असा होत नाही, तर प्रवाह किंवा धारा अशा अर्थाने तो पुढे येतो, असे प्रसिद्ध भाषाविद किशोरीदास वाजपेयी यांनी म्हटले आहे. वाजपेयी यांच्या म्हणण्यानुसार यूपीच्या या भागात सरस्वती नदीचे अस्तित्व नाही. तसेच युआन चॉंग यांनी पण इथे दोनच नद्या असल्याचा उल्लेख केला आहे. म्हणजे इथे दोनच नद्यांचा संगम आहे. याचाच अर्थ इथे तीन प्रकारचे प्रवाह आहेत. गंगा यमुनेचे दोन प्रवाह आणि दोन नद्यांचा मिळून होणारा एक तिसरा प्रवाह, अशा तीन प्रवाहांच्या एकत्रीकरणाला त्रिवेणी संगम असे संबोधले जाते.
या संगमावर ठिकठिकाणी अभिषेक, दशक्रिया विधी सुरू होती. काही श्रद्धावान पूजाविधी पार करून नदीपात्रात स्नान करीत होते. इथेच या त्रिवेणी संगमावर कुंभमेळा भरत असतो. त्या कुंभमेळ्यात करोडो अरबो लोक येत असतात असे एका श्रद्धाळूने मोठ्या पोटतिडकीने आम्हाला सांगितले. तोच आम्हाला एका ब्राह्मण पुजाऱ्यांकरवी अभिषेक करण्यासाठी आग्रह धरत होता. यासाठी तो 2 किलोमीटरपर्यंत आमची सोबत करीत राहिला. या दोन नद्यांच्या त्रिवेणी संगमाचे नजरेत भरणारे विस्तीर्ण पात्र बघून आम्ही पलीकडे बोटिंग असणाऱ्या घाटाकडे निघालो. घाटाकडे जाताना 1 किलोमीटर अंतर कापण्यासाठी आपल्याला हा अकबर किल्ला सोबत करणार आहे. या किल्ल्यावर त्या त्या काळातल्या सत्तेत असणाऱ्या लोकांनी कब्जा केला होता. इंग्रज काळात इंग्रजांची सैन्य इथे राहत. 1857च्या स्वातंत्र्य संग्रामातही इंग्रजांशी लढतानाचे सैन्य इथे राहत असे सांगितले जाते. या दिमागदार Ilahabad किल्ल्यात हिंदू बांधवांनी अक्षयवट मंदिर बांधले आहे. हे मंदिर भक्तांना दर्शनासाठी खुले आहे. तसेच इथे प्राचीन कालीन अशोक स्तंभ आहे. याच अशोक स्तंभाशेजारी इसवी सन 1583 सालात किल्ल्याचे बांधकाम झाले. किल्ल्यातील काही भाग सोडता इतर किल्ला पर्यटकांना बघण्यास मनाई आहे. घाटावर आल्यावर बोटिंग करायचा आमचा विचार होता, परंतु भाऊला बोटमध्ये बसवता येत नसल्यामुळे तो विचार बदलला आणि परतीचा मार्ग पकडला. जाता जाता हा व्हिडिओ कसा वाटला मत कॉमेंट्समध्ये अवश्य लिहा. लाईक करा, नव्या मित्रांनी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू परत पुढील प्रवासातील पुन्हा एका व्हिडिओसह. धन्यवाद.